amaravati जिल्ह्यात मनरेगा अंतर्गत त्र्याऐंशी हजार सातशे नऊ अकुशल मजुरांना चार हजार नऊशे सत्त्याण्णव कामांवर मजुरीची कामे देण्यात आली आहेत. धारणी आणि चिखलदरा या दोन तालुक्यात पासष्ट हजार तीनशे पाच मजूर कार्यरत आहेत. त्यामुळं जिल्ह्यातून इतर राज्यात मजुरांची निर्यात थांबली आहे. देशात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत अकुशल प्रत्येक मजुरांना वर्षातून किमान शंभर दिवस कामे देणे गरजेचे आहे. याकरिता जिल्ह्यात मनरेगा विभागांतर्गत अकुशल कामगारांना जॉब कार्ड देण्यात आला आहे. कामाप्रमाणे स्थानिकांना प्राधान्य देत विविध शासकीय कामांवर घेतलं जातं. मधल्या काळात कामाअभावी मेळघाटातील हजारोंच्या संख्येनं मजूर मजुरीकरिता इतर राज्यात जात होते. परिणामतः त्यांना धोका देखील पत्करावा लागायचा. याशिवाय त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचं नुकसान मोठ्या प्रमाणात व्हायचं. परंतु मनरेगामुळं आता कामाकरिता इतर राज्यात जाणाऱ्या मजुरांचा आकडा नगण्य झाला आहे. त्यामुळं जिल्ह्यातच या योजनेअंतर्गत मजुरांना अकुशल कामे दिली जात आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यात पांदण रस्ते, तलाव, नाला खोलीकरण, रस्त्यांची कामं, वृक्ष लागवड आदी विविध प्रकारची चार हजार नऊशे सत्त्याण्णव कामं सुरू आहेत. या कामांवर त्र्याऐंशी हजार सातशे नऊ मजुरांना कामे देण्यात आली आहे.